अंबप ग्रामपंचायतीमध्ये आज झालेल्या विशेष ग्रामसभेत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत शासनाच्या धोरणानुसार एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या निवासी घरांच्या थकबाकीवर पन्नास टक्के सवलत मिळणार असून दोन हजार पंचवीस सव्वीसचा संपूर्ण कर एक रकमी भरावा लागणार आहे.
अंबप ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत एक एप्रिल दोन हजार पंचवीस पूर्वीच्या निवासी घरांच्या थकबाकीवर पन्नास टक्के सवलत मिळणार आहे. ही सवलत आठ डिसेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत लागू राहणार आहे. एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून थकबाकीदारांवर कडक वसुलीची मागणीही सभेतून करण्यात आली. तसंच नियमितपणे घरफाळा भरत असलेल्या नागरिकांना पुढील काळात कर सवलतीचा फायदा मिळावा यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवण्याचा ठराव मंजूर झाला. या सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच दीप्ती माने होत्या. उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, सदस्य, माजी पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.